नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा Yasho Bhumi Textile मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, आज तुमचा अजिबात जास्त वेळ न घेता डायरेक्ट आपण येणार आहोत कॉन्सेप्ट मध्ये, कारण की लोकेशन सुरत आणि नाव कंपनीचे यशोभूमी टेक्सटाईल हे मी तुम्हाला अगोदरच सांगून दिलंय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली स्पेशली हेवी प्रीमियम कलेक्शन, जे डेली वेअर मध्ये असणार आहे, प्रिंटेड कलेक्शन, ज्याची वर्षाच्या तीनशे पाच पासष्ट दिवस हेवी डिमांड असते, रिक्वायरमेंट पण असते आणि भारताच्या प्रत्येक कोपऱ्यात या साड्या इझिली सेल आउट होत असतात. तर म्हणजे तुम्ही पाहू शकता फर्स्ट आर्टिकल जबरदस्त असं तुम्हाला मिळणार आहे. कलर चार्ट छान असा तुम्हाला इकडे अवेलेबल होतोय. आणि गोष्ट करू प्रिंटची, तर सुंदर अशी प्रिंट, डिजिटल प्रिंट तुम्हाला याच्यात अवेलेबल होते. साटिन पट्ट्याचा कॉन्सेप्ट तुम्हाला फोर साइड बॉर्डर मध्ये पायपिंग वगैरे सोबत अवेलेबल होणार आहे. आणि पूर्ण साडी तुम्हाला जे बुटे मिळतात ना, त्याच्यात तुम्हाला मिळणार आहे सिरोस्की डायमंडचं टचअप. छान असं शिमर चेक्सिंग मध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे अवेलेबल होतोय मंडळी, तुम्ही पाहू शकतात. आणि गोष्ट करूया कटची, तर प्रॉपर सिक्स थर्टीचा कट, जे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आवर्जून सांगत असते की तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईल मध्ये मिळणारी प्रत्येक साडी प्रॉपर सिक्स थर्टीचा cut with blouse pieces available होत असतात. हा, कुठल्या आर्टिकल मध्ये तुम्हाला ब्लाउज पीस जे ते फॅन्सी अवेलेबल होईल, कशात सिल्क, कलकत्ता सिल्क आहे किंवा मग तुम्हाला बँगलोरी सिल्क सोबत आर्टिकल जे आहेत ब्लाउज पीसचे अवेलेबल होतील. आता गोष्ट करूया कलर चार्टची मंडळी, तर तुम्ही पाहू शकतात हे चार कलर चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. पण सेट जो असणार आहे ना तो आठ पीसचा असणार आहे, म्हणजे की डबल कलर सोबत तुम्हाला हा जो पूर्ण पॅकेट आहे, हा बंच आहे, तो अवेलेबल होणार आहे. तर म्हणजे प्रिंटेड कॉन्सेप्ट मध्ये आमच्याकडे भरपूर डिझाईन्स आहेत. फॅब्रिकची गोष्ट करू तर जॉर्जेट आहे, शिफोन आहे, धानी आहे, रेनियल आहे, विचित्रा सिल्क आहे, वेटलेस आहे. या वेगवेगळ्या फॅब्रिक्स मध्ये तुम्हाला इकडे आर्टिकल्स अवेलेबल होतात. साटिन पट्ट्याचा कॉन्सेप्ट आहे, शिमर कॉन्सेप्ट आहे किंवा मग तुम्हाला या पद्धतीने सिरोस्की डायमंडचा कॉन्सेप्ट मिळून जाईल. Digital print, flower pattern, ikat print या वेगवेगळ्या प्रिंट सोबत सुद्धा तुम्हाला इकडे व्हरायटीज मिळणार आहेत. कलर चार्टची गोष्ट करू तर ऑप्शन्स तुम्हाला भरपूर आहेत. लाईट, डार्क, पेस्टल, डस्टी प्रत्येक टाईपचे कलर चार्ट तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहेत. बस तुम्हाला तुमच्या एरियामध्ये कुठला टेस्ट चालतो, तुमचे कस्टमर कुठल्या व्हरायटीजची जास्त डिमांड करतात, त्याची नॉलेज प्रॉपर असणं अगदी गरजेचं आहे, जेणेकरून पर्चेसिंग करताना तुमचा गोंधळ उडायला नको आणि तुम्ही इझिली पर्चेसिंग करू शकणार आहात. तर हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता डस्टी कलर चार्ट मध्ये मंडळी सुंदर असा आहे तुम्हाला मिळणार. गोष्ट करूया याच्या कॉन्सेप्टची, तर तुम्ही फॅब्रिक पाहू शकतात. डबल प्रिंट म्हणजे एम्बोस प्रिंट आणि दुसरी तुम्हाला इकडे डिजिटल प्रिंट अवेलेबल होते. याचे तुम्ही पाहू शकता गोल्ड सिल्वर जरीची लाइनिंग आहे विथ साटिन पट्ट्याचा कॉन्सेप्ट आहे आणि फोर साइड तुम्हाला कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन मध्ये ऑल ओव्हर साडीमध्ये ना बॉर्डर अवेलेबल होणार आहे. पदरमध्ये तुम्हाला मिळणार आहेत या टाईपचे सुंदर असे tassels with Swarovski diamond touch-up. तुम्ही पाहू शकता बुटांमध्ये सिरोस्की डायमंडचे तुम्हाला छान असं टचअप मिळणार आहे. आता तुम्ही पाहू शकता ऑल ओव्हर साडीचं लुक जे ना ते खूप सुंदर असं असणार आहे.
म्हणजे प्रिंटेड साड्या जे आहेत ना, एव्हरग्रीन कॉन्सेप्ट आहे. म्हणजे की तुम्ही कुठल्याही खूप कोपऱ्यात विकत असाल ना आणि जर तुमच्या कस्टमर्सला माहित आहे की तुम्ही प्रॉपर व्हरायटीज बेस्ट क्वालिटी सकट विकतात, तर ते तुमच्यापर्यंत पोहोचणारच आहेत. आणि printed concept, daily wear concept असा कॉन्सेप्ट आहे जो तीनशे पासष्ट दिवस कुठेही कसाही कधीही विकला जातो. म्हणजे तुम्ही इझिली यांना सेल आउट करू शकतात. आता ब्लाउज पीसची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकतात पायपिंग जी दिली ना या आर्टिकल मध्ये, त्याच्या मॅचिंग सोबत तुम्हाला याचं ब्लाउज पीस जे ते कलकत्ता सिल्क सोबत अवेलेबल होणार आहे. आता गोष्ट करूया कलर चार्टची मंडळी, तर मी तुम्हाला कलर चार्ट सुद्धा हँड टू हँड दाखवूनच देते. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने हे चार कलर्स तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे आणि आठ पीसचा हा सेट असणार आहे. प्रत्येक आर्टिकलचे तुम्हाला दोन दोन कलर इकडे अवेलेबल होतील. मंडळी इकडे एक बारकोड पण लावलाय, मी तुम्हाला हँड टू हँड याचं नाव आणि प्राइस पण मेन्शन करून देते. रेणुका थ्री आर्टिकलचं नाव आहे, म्हणजे की या कॅटलॉगचं नाव आहे आणि प्राइस आहे तीनशे तीन रुपये. तीनशे तीन रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला हा पूर्ण आर्टिकल इकडनं अवेलेबल होणार आहे, तोही विथ कॅटलॉग. तुम्ही पाहू शकता इथे कॅटलॉगही दिलेला आहे, जेणेकरून आफ्टर वेअर तुम्ही तुमच्या कस्टमर्सला इझिली याचं जे लुक आहे ते दाखवू शकता. तुम्ही तुमच्या हिशोबाने पॅकेजिंग पण सिलेक्ट करू शकतात. जर तुमच्या एरियामध्ये तुमचे कस्टमर झिपर बॅग शिवाय प्रॉपर पर्चेसिंग करत नसतील किंवा या पद्धतीने बॉक्स पॅकिंग शिवाय पर्चेसिंग नसतील करत, तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा आमच्याकडे पर्चेसिंग करू शकतात. बॉक्स पॅकेजिंग किंवा झिपर पॅकेजिंगचं पण सिलेक्शन तुम्ही इथनं करू शकतात. म्हणजे जर तुम्हाला आमचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट पाहिजे असतील तर तुम्हाला इकडे येऊन व्हिजिट करायची, जेणेकरून हे सर्व युनिट्स तुम्ही फिरून ही व्हरायटी जी तुम्ही परचेस करतायत ती कशी बनते ते पाहून सुद्धा इकडनं पर्चेसिंग करू शकतात. मग आजच्या व्हिडिओतला हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, सुंदर असं तुम्हाला इकडे अवेलेबल होत आहे व्हाईट कॅट फॅब्रिक मध्ये मंडळी, व्हाईट कॅट फॅब्रिक मध्ये आहे आणि याच्यावर तुम्हाला मिळणार आहे ग्लिटर वर्क. आता बॉर्डर मध्ये तुम्ही पाहू शकता तिथे ग्लिटर वर्कचं तुम्हाला टचअप मिळणार आहे. आणि गोष्ट करू बॉर्डरची तर तुम्ही पाहू शकता सिंपल अशी बॉर्डर मिळणार आहे आणि गोटापट्टीच्या टचअप सोबत अवेलेबल होते. फोर साइड तुम्हाला याच्यात जी बॉर्डर आहे ती अवेलेबल होणार आहे. ऍज it is पूर्ण साडीत तुम्हाला प्रिंट अवेलेबल होणार आहे आणि तुम्ही लुक पाहू शकता पूर्ण साडीचा खूप सुंदर असं असणार आहे. म्हणजे प्रिंटेड कॉन्सेप्ट मध्ये ना फॅब्रिक्सची खूप जास्त डिमांड असते की सॉफ्ट असला पाहिजे, म्हणजे त्याचे जे फील आहे ना ते स्मूथ आणि सॉफ्ट असलं की कस्टमर परचेस इझिली करतात. तर तुम्हाला इकडे सर्व फॅब्रिक्स त्या टाईपचेच अवेलेबल होणार आहेत. कलर चार्ट तुम्हाला मिळून जातील आणि ब्लाउज पीस हे तुम्ही पाहू शकता तुम्हाला प्रॉपर कट सोबत इथे या पद्धतीने अवेलेबल होतोय. गोष्ट करूया आता कलर चार्टची, तर तुम्ही पाहू शकता टोटली डस्टी कलर चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहेत. मी तुम्हाला दाखवून देते, तुम्ही पाहू शकता या पद्धतीने हा प्रॉपर सेट असणार आहे. याच्यात तुम्ही कलर चार्ट पाहू शकता, भरपूर तुम्हाला मिळणार आहेत. एक दोन तीन चार पाच आणि हा माझ्या शोल्डरवर आहे जो सहावा, सहा कलर चार्ट तुम्हाला याच्यात वेगळे अवेलेबल होतील. आता गोष्ट करूया आर्टिकलच्या नावाची किंवा त्याची प्राइसची, तर मंडळी तुम्ही पाहू शकता चंद्रविजय वन याचं नाव आहे आणि दोनशे आणि त्रेसष्ट रुपये याची प्राइस आहे. म्हणजे की दोनशे त्रेसष्टच्या रेंज मध्ये तुम्हाला हा प्रॉपर आर्टिकल इकडनं अवेलेबल होईल.
तुम्हाला जी पण व्हरायटी परचेस करायची आहे सेट टू सेटच करायची असते. सिंगल पीसची कुठल्याही पद्धतीची रिक्वायरमेंट नाही. आमच्याकडनं तुम्ही बिझनेस अकॉर्डिंग बंच टू बंचच परचेसिंग करू शकतात. हा, लहान अशा इन्व्हेस्टमेंट सोबत सुद्धा तुम्ही आमच्याशी जुळू शकतात. छोटूशी अमाऊंट सोबत सुद्धा तुम्ही व्हरायटी मागवू शकतात, पण सिंगल पीस तुम्हाला इकडनं अवेलेबल करून दिला जाणार नाही. तर जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर ह्या गोष्टीचं तुम्हाला खास लक्ष ठेवावं लागणार आहे. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकतात. हा माझ्या हातात जो पोर्शन आहे हा पल्लूचा पोर्शन आहे. चेक्सिंग अकॉर्डिंग म्हणजे की थोडंसं ट्रिग्नोमेट्रिक डिझाईन आहे, काही ट्रेडिशनल डिझाईन आहे, या पद्धतीने तुम्हाला याच्यात सुंदर अशी प्रिंट अवेलेबल होणार आहे. आणि गोष्ट करूया फॅब्रिकची, तर रॅनियल फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा कॉन्सेप्ट इथे अवेलेबल होतोय. डिजिटल प्रिंट सुद्धा तुम्ही याला सांगू शकतात, हरकत येणार नाही सांगताना. आणि गोष्ट करूया प्रॉपर कट किंवा ब्लाऊजची, तर तुम्ही पाहू शकता छान असा प्रिंटेड ब्लाऊज तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे ऍज it is fabric मध्ये. आता गोष्ट करूया ना कलर चार्टची, तर मंडळी तुम्ही पाहू शकता छान असे कलर चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता भरपूर कलर ऑप्शन्स तुम्हाला या आर्टिकल मध्ये जे आहेत ना ते या पद्धतीने अवेलेबल होणार आहे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता या पद्धतीची भरपूर व्हरायटीज आहेत, भरपूर कॉन्सेप्ट आहेत, वेगवेगळे फॅब्रिक ऑप्शन्स आहेत. आणि ही सर्व व्हरायटीज पाहण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. आणि जर व्हिजिट करायची असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस तर आहेच, पण तुम्हाला इकडनं पिकअप अँड ड्रॉपची पण फॅसिलिटी अवेलेबल करून देता येते, तर तुम्ही त्याचाही उपयोग करून आमच्यापर्यंत इझिली पोहोचू शकता. तर फटाफट कॉल करा आणि लवकर कळवा की तुम्ही कधी येत आहात यशोभूमी टेक्सटाईल मध्ये.